नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एकदम छान अशी नाश्त्याचा एक पदार्थाची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला, तर तुम्हाला हे थालीपीठ दिसत आहे, तर ते थालीपीठ जे आहे ते आपण काकडीपासून बनवणार आहोत. आता या ठिकाणी मी काकडी घेतलेली आहे, एकदम फ्रेश अशी काकडी घेतलेली आहे मी. ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचं साल जे आहे ते आपल्याला वरचं काढून घ्यायचं आहे. मी सर्व काकडीचं साल काढून घेतला आहे, त्याचा मागचा आणि पुढचा जो भाग असतो तोही कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी काकडी आहेत ना ही पूर्ण किसून घ्यायची आहे किसणीने. तुम्ही बघू शकता मस्त असं आपण भोपळा किसतो त्या पद्धतीने काकडी पूर्ण किसून घ्यायची. त्यासाठी आपल्याला एक छोटा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची लसूणचा ठेचा हे सर्व साहित्य त्याच्यात लागणार आहे. आपण आता याचे मस्त थालीपीठ करणार आहोत. तर त्याआधी काय करायचं आहे, एक असं बाउल घ्यायचं आहे किंवा तुम्ही छोटं तुमच्या काही पातेलं वगैरे असेल ते घेतलं तरी चालेल. त्याच्यात सगळी किसलेली काकडी घालायची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची, वरतून जिरे घालायचे चवीनुसार, ओवा घालायचा आहे, थोडासा हाताने कुस्करून घालायचा, त्यांनी चव छान लागते. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आणि मॅगी मसाला घालायचा. मॅगी मसाल्याने छान चव लागते, पण तुम्ही स्किप केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाल तिखट थोडं घातलं तरी चालेल ठेच्याऐवजी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या सर्वांमध्ये मी डाळीचं पीठ घातलेलं आहे सम्राटचं. तर ठेचा जो आहे तो मी नंतर घालणार आहे, कारण मी सर्व पीठ मिक्स केल्यानंतर माझ्या बाळासाठी मी काढून ठेवणार आहे साईडला आणि त्यानंतर मी ठेचा त्याच्यात मिक्स करणार आहे. त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे डाळीचं. तुम्ही ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा आणखी तुमच्या भाजणीचं काही पीठ असेल थालीपीठचं ते टाकलं याच्यामध्ये तरी चालेल. मग तुम्ही नक्की अशा पद्धतीचं ट्राय करून बघा, खूप छान लागतं. मी पूर्ण डाळीचं पीठ यूज केलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व साईडला जे काकडी आहे सर्व काकडीला काकडी, टोमॅटो जे काय आपण टाकलेलं आहे ते सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण थालीपीठ करणार, तुम्ही थापून केले तरी चालतील घट्ट पीठ मळून, किंवा मी या ठिकाणी थोडंसं पातळ करून तुम्ही बघू शकता सर्व मिक्स झाल्यानंतर थोडं पाणी घातलेलं आहे आणि सर्व असं मिक्स करून मग त्याच्यात डायरेक्ट मी थालीपीठ बनवणार आहेत. तुम्ही पीठ मळून त्याचे थालीपीठ थापून केले तरी चालतील. त्यानंतर मी माझ्या बाळासाठी थोडंसं बॅटर काढून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मग जो ठेचा होता तो घातलेला आहे. तुम्ही आधी घातलं तरी तुमच्या घरात कोणी लहान नसेल मग तुम्ही आधीच ठेचा घातला तरी चालेल. त्यानंतर तवा गरम करत ठेवायचा गॅसवर. तुम्ही तूप, तेल काही वापरलं तरी चालेल. मी या ठिकाणी तूप वापरलेलं आहे. त्यानंतर मस्त असं चमच्याच्या साहाय्याने मी हे थालीपीठ पसरून घ्यायचे आहे. टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम इझी आणि मस्त होतात. तुम्ही पीठ मळून त्याचं थालीपीठ थापून जरी केलं तरी ते पण खूप छान लागतात. तशा पद्धतीने पण तुम्ही नक्की करून बघू शकता. त्यानंतर आपण झाकून ठेवायचं, कारण काकडी कच्ची वापरलेली असते, त्यामुळे थोडा वेळ झाकून ठेवलं तर ते मस्त पकून शिजून जाते. त्यानंतर मस्त आलटून पलटून ती मस्त असं भाजून घ्यायचं आहे तेल टाकून. दोन्ही साईड एकदम व्यवस्थित भाजायचे आहे कमी गॅसवर, कारण आपण जर मोठ्या गॅसवर भाजलं तर ते कच्चं पण राहण्याची शक्यता असते, त्यामुळे कमी गॅसवर ते भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं थालीपीठ तयार आहे. एकदम झटपट होतं. तुम्ही नेहमी भोपळ्याचं किंवा मेथीचं असे पराठे केले असणार, पण तुम्ही काकडीचे नक्कीच केले नसणार. तर यावेळेस तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. काकडीची चव खूप छान लागते त्या थालीपीठमध्ये आपण काकडी टाकल्यामुळे. तर तुम्ही नक्की असे प्रकारचे थालीपीठचा नाश्त्याला ट्राय करू शकता. तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी नक्की घेऊन येत राहणार आहे. पण तुम्ही हा पदार्थ नक्की एकदा ट्राय करून बघा. Thank you.